नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. बदलापूर अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा बदलापूर पोलिसांनी सोमवारी एन्काऊंटर केला. या एन्काऊंटरमध्ये अक्षय शिंदेचा मृत्यू झालाय. अक्षय शिंदेचा एन्काऊंटर करणारे पोलीस अधिकारी कोण आहेत आणि त्यांचं एन्काऊंटर स्पेशालिस्ट प्रदीप शर्मा यांच्याशी काय खास कनेक्शन आहे, पाहूयात यावरचा टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. बदलापूरमधील आदर्श विद्या मंदिरातील अल्पवयीन मुलींवरील अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदेच्या पहिल्या बायकोने केलेल्या तक्रारीनुसार अक्षयचा ताबा घेण्यासाठी पोलीस पथक तळोजा कारागृहात पोहोचलं होतं. आरोपी अक्षय शिंदेला घेऊन पोलीस पथक ठाण्याच्या दिशेने जात असताना अक्षयने पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांची बंदूक हिसकावून घेत 3 राऊंड फायर केले. त्यातील 2 फायर हवेत झाडले तर एक गोळी ही पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या पायाला लागली. त्यानंतर स्वरक्षणासाठी मोरेंच्या सोबत असलेले पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांनी केलेल्या गोळीबारात अक्षय ठार झाला. संजय शिंदे यांनी याआधी ठाणे पोलिसांच्या गुन्हे विभागात खंडणी विरोधी पथकात काम केलंय. या पथकाचं नेतृत्व प्रसिद्ध चकमक फेम अधिकारी प्रदीप शर्मा यांनी केलं होतं. दाऊद इब्राहिमचा भाऊ इक्बाल कासकरला अटक करणाऱ्या पोलिसांच्या टीममध्येही त्यांचा सहभाग होता. संजय शिंदे यांनीही मुंबई पोलीस दलात काम केलंय. सध्या बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणात राज्य सरकारने स्थापन केलेल्या विशेष तपास पथकात त्यांचा समावेश होता.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.